उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील आणखीन एका माजी नगरसेवकानं ठाकरेंच्या पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. सायन कोळीवाडा परिसरातील प्रभाग क्रमांक 173चे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे सायन कोळीवाडा परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे बंधू एकत्र येताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशाला ओहोटी लागल्याची चर्चा सुरू होती. गेला महिना दीड महिना मुंबईत एकाही नगरसेवकाचा पक्षप्रवेश झाला नव्हता. मात्र रविवारी सायन कोळीवाडा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 173चे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. ठाण्यातील टेंभीनाका परिसरात आनंदाश्रम इथे हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळेला शिवसेना पक्षाचे उपनेते राहुल शेवाळे, सायन कोळीवाडामधील माजी नगरसेवक मंगेश सातमकर उपस्थित होते. यावेळेला रामदास कांबळे यांची युवा सेनेचे कार्यकारी सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आल्याची घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली. यावेळेला रामदास कांबळे म्हणाले की मी माझ्या विभागात अनेक लोकोपयोगी कामं केली आहेत, पण गेल्या 3.5 वर्षात जसा विकास व्हायला हवा होता तसा होत नव्हता. लोकांच्या विकासासाठी काही कामं करणं गरजेचं आहे. विभागातील 70% विभाग हा संक्रमण शिबिराचा आहे. प्रतीक्षा नगर म्हणून प्रसिद्ध असलेल्या या भागात लोक 180 चौरस फुटाच्या घरात वर्षानुवर्ष राहत आहेत. त्यांना हक्काची मोठी घरं मिळावीत अशी मागणी कांबळे यांनी केली आहे. तसंच विभागातील सर्व विविध विकास कामांचा त्यांनी यावेळेला उल्लेख केला. ही विकास कामं पूर्ण करण्याचं आश्वासन शिंदे यांनी यावेळेला कांबळे यांना दिलं. माझ्या विभागाचा विकास आणि जनतेचं हित लक्षात घेऊन हा पक्ष प्रवेश करत असल्याचं ते म्हणाले. तसंच माझ्याबरोबर जे पदाधिकारी आले आहेत त्यांचा मान राखला जाईल अशी अपेक्षाही त्यांनी यावेळेला व्यक्त केली.